थोडंसं डिझाईन वगैरे, तर त्या हिशोबाने म्हटलं एक ड्रेस चांगला राहील. आणि इकडं स्वरान पण घातलेला आहे, छान दिसत आहे. आणि त्याची किंमत किती असेल तुझ्या मते?
आबू बाबा, मी आबू बाबा.
किंमत किती असेल त्याची?
हं?
किती चार्ज असेल ते?
चारशे लावलं.
त्यांना एवढ्या उंचावरती गेल्याच्या नंतर त्रास होते, त्याच्यामुळेच थोडंसं तब्येत खराब होते. चांगल्या व्यक्तीची होते. आणि काय जणाल तर नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तर पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये कोण कोण आहे, तर आई आहे इकडं आणि सुवर्णाताई आहे, स्वरा आहे आणि राधिका आहे. पाहिलं असेल राधिका दिवाळीहून आलेले आहे आणि आई ताई सुवर्णाताई पण दिवाळीला आलेले आहे इकडंच, आणि आईचं पण दिवाळी झालेली आहे.
तू कधी आला?
तू कधी आला?
आम्ही आत्ताच आलो.
हो का?
तिकून कधी आला मग तिकडून?
सासरवाडीहून केव्हा आला?
आमची दिवाळी का?
हो हो.
आमची दिवाळी संपली कालच. तर दिवाळी संपली आणि मी बाहेर गेलतो आणि आत्ताच आलो इकडं. आणि दोन तीन दिवस आपला व्हिडिओमध्ये गॅप पडले. तू आली तेव्हापासून पाहिलं असेल की तेव्हा व्हिडिओमध्ये गॅप होता. काय होतं?
तू बाहेर गावी फिरायला जायला.
तर मी गेलो होतो बाहेर गावी आणि ते कारण तुम्हाला सांगत सांगणारच एक दोन दिवसात राधिकाला का नाही नेलं,
मला नेलंच नाही सोबत.
तर ते एक दोन दिवसात समजणार तुम्हाला काय कारण होतं. तर तोपर्यंत तुम्हाला थांबावं लागणार. सॉरी म्हणतो मी पण त्याबद्दल, कारण आज तुम्हाला थोडंसं सांगायचं आहे, कारण मनालीहून आम्ही आलो तेव्हा पाहिलं आणि आजच ताईची थोडंसं खरेदी वगैरे पण झाली, त्या हिशोबानेच बघा म्हटलं. तर आई पण आहे आणि ताई आहे इकडं. तर चालू आहे थोडंसं दाखवून तुम्हाला. बरेच जणांनी कमेंट केली आपल्या व्हिडिओमध्ये की तुम्ही खरेदी काय केली, काय शॉपिंग केली, तुम्ही सांगितलं नाही. तर त्याच हिशोबाने आज व्हिडिओ आणलेला आहे आणि थोडंसं दाखवायचं आहे काय काय केलं मनालीहून खरेदी.
संस्कार शूटर घातला का मला? घातला का संस्कार का?
हम्म संस्कारनं पहिलेच घालून घेतलं, ठीक आहे. आणि हे पहिलं सूट हां मनूसाठी, जसं परीसाठी घेतलं
हे शूटर आणलं मनूसाठी. हा, परीसाठी एक आणि मनूसाठी एक, है ना?
हां, तर तसंच एक मनूसाठी घेतलं होतं. छान वाटत आहे, जेव्हा स मनस्वी घालेल तेव्हा छान दिसेल याच्यापेक्षा पण. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगितलं पण कोणतं मार्केट आहे त्याचं.
कापड छान वाटत.
मस्त स्वेटर आहे ते. आणि मार्केट पण सांगितलं एकदम स्वस्त कुठलं मार्केट होतं तर. आणि शाल पण आणलेली आहे.
सुवर्णाले.
हां, जे काही कोणी घेऊ आपापल्या हिशोबानं. तर अशा शाली खरेदी केलेलं आहे. आईसाठी एक, दुसरी
येऊ.
तर एक
हम्म.
दादा तू घेतो की
मस्त तिकडं हे जे आहे हे मनालीवरून शाल घेतलं आहे. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, मनालीला गेलो तेव्हा शाल वगैरे घेतलं होतं. तर त्या हिशोबाने शाली वगैरे घेतलेलं आहे. दोन शाली आणि एक तिसरी, असे तीन शाला सर्व घेतलं.
हे मस्त आणलं
हां. <clears throat> आणि हो,
सारखेच आहेत पण समजा कलर अलग आहे.
हा.
तर सर्व असं शाल वगैरे घेतली. आणि तेव्हाच म्हटलं थोडं स्वेटर वगैरे पण बघा. क स्वेटर पण आणले होते ना.
चांगले आहे ते.
नरम तिन्ही सारखे लागले.
आ स्वेटर आणलं.
शाल पण कशी वाटत आहे ती?
छान वाटते.
हां
हे राधाला आणलं का?
हा, कोणी पण दोनपैकी जे ज्याला जे येईल त्याच्या हिशोबानं.
दोघी एकाच मापाच्या का माहीत तिथे?
थोडंफार सारखेच येतात ते, पण येऊन जाईल कारण लांबते ते, लांबत्या अंगात आहे.
हं. हा का?
हे जर राधिकाने ठेवलं तिला आणि ते तू ठेवलं ते ठेवलं तरी चालते, कोणी पण ठेवलं तर. स्वेटर वगैरे पण घेतलं. आणि थोडंसं त्यानंतर काय घेतलेलं आणखी, हां, तर हे ताईचं आहे.
सोरा कपडे घालून पाहिजे. ये घालून चांगले आहे.
स्वराचा पण ड्रेस आहे, नंतर घातले चालते, असं काही नाही.
आणि
आणि हे इकडं याचं पण राहिलेलं आहे एक स्वेटर, थोडंसं याला लंब झालेलं आहे, किंचित थोडंसं मोठं झालेलं आहे.
तू घाल ये. नको घाल घातलं.
ॲक्च्युअली तिथं तो नव्हता, तिथं जर असता तर व्यवस्थित समजलं असतं आपल्याला.
हा.
आणि तो थांबत नाही एका जाग्यावर.
नाही नाही, राहू दे, राहू दे तसं.
हां ठीक आहे, हो नंतर.
राहू दे. नंतर ना. दुसरं घेऊन आपण.
हां, तर हे संस्कारचे ड्रेस पण आहे.
हा ते घालतो घालतो म्हणते. घाल ते काढून घेतो घाल.
नाही आता राहू दे, तो खराब करेल नवीन कपडे.
नाही करत.
दाखवलं म्हणजे लहान मुलाला खराब करणं आहे. तर ठीक आहे, दोन मिनिटासाठी.
घालायला लागलं.
आणि
हे साडी दिली महालक्ष्मी सुवर्णाले, महालक्ष्मीची आहे.
तर इथं एक साडी पण आहे.
हो.
तर असं आहे बरंचसं खरेदी. हळू जा, हळू जा, हळू जा, हळू जा, हळू जा.
मला हे तू आहे का?
हां, आणि हे काय कुर्तीजमधून आणलं होतं, तर तिथंच चांगलं वाटलं होतं मनाली पॅटर्नमधून.
कुर्ती जायची.
आणि डिझाईन पण मनालीच वाटली तिच्या एकदम. हां, त्या टाईपमध्ये मला चांगलं वाटलं ते थोडंसं डिझाईन वगैरे, तर त्या हिशोबाने म्हटलं एक ड्रेस चांगला राहील. आणि इकडं सरान पण घातलेला आहे, छान दिसत आहे. असं आहे थोडं खरेदी. आणि स्वेटर पण आहे. तुम्ही बरेच जण कमेंट केली की मनालीला गेले आणि काय काय खरेदी केलं, तर आणखी बरंचसं घ्यायचं होतं, पण तिथं आम्ही गेलो होतो विमानानं आहे ना, तर त्यामध्ये वजन खूप होणार होतं, म्हणून थोडंसं कमीच खरेदी केली.
हो, विमान एरोप्लेन.
वजनाच्या
हां, आणि एवढा लांब गेल्यावर खूप वजन घ्यावं लागतं ना हातामध्ये.
हा, वजन बी नाही पाहिजे ना तिथे जास्त.
सर्व झालं त्यातलं सामान.
हो झालं ना.
सर्व दाखवतो.
हां, तर असं होतं जवळपास जो होता आमचा मनाली दौरा तो पूर्ण संपला आहे.
हो.
आणि मस्त थोडासा जो होता तो एन्जॉय वगैरे चांगला आला.
थंड किती आहे बापा तिथं.
हो, थंड प्रदेश.
हां,
हा बर्फ
बर्फाचं ठिकाण असं हम्म, त्याच्यामुळे
थंडी त्या याच्यात काय बसत होते मी ते गोल गोल फिरलं आहे का ते
बॉल सारखं. हा बॉल फिरतो ना.
पाहतेच कपडे हे इकोन इकोन
आणि हे बघा इकडं काही करमत नाही.
थांब ना, डबल घालत राहिलं ना.
अरे डबल नसतं घालत त्यामुळे वरती.
ते मग हे आताच नको ते मग बंद
हे बघा कसं वाटत आहे तुम्हाला तर सांगा कमेंटमध्ये.
तोंड दाखव ना, तोंड दाखव ना तुझ्या ना, तोंड दाखव ना.
हे स्वेटर नसतं ना, जर्किंग आहे ना ती.
मी घाल.
इकडे बघ, हे बाय हाय कर इकडं सर्वांना, हाय कर.
तू दाखव ना एक वेळ दाखवून दाखवून दिवस हाय हाय असा कर.
हाय करा. हाय म्हण ना, हाय समजत ना.
हाय हाय.
ए.
हा असं आहे ते.
हे.
नमस्कार मस्त आहेत त्याला.
हा, असा असा म्हणा, नमस्कार.
नमस्कार.
हा कसं आहे ते. आणि जेवढं हे पाहिजे आहे तेवढी स्वरा शांत आहे.
स्वरा शांत आहे.
हम्म म्हणजे फक्त
सोलाले काही पाहिजे नाही टेन्शन.
तर असं आहे, म्हणजे संस्कार फुल कॉमेडी आहे, कारण सर्वजण हसत आहे. तुम्ही पाहिलं असं व्हिडिओमध्ये. जोपर्यंत त्याला स्वेटर दाखवलं नाही तोपर्यंत तिकडे गेला तो तोपर्यंत व्हिडिओ तरी काढू दिला
हो
हा,
त्यांना. तर असं आहे खरेदी आमची. आणि आणखी काय काय राहिलं
चालली ते उद्या आता.
आता चालली आम्ही उद्या.
उद्या जाणार आहे.
भक्कम दिवस झाले आता, आठ दहा दिवस झाले.
उद्या नाही, परवा दिवशी,
आठ दिवस झाले
हम्म भैयाची शाळा उघडली.
तर चालू आहे तिकडं. कारण संस्कारचं आणखी पण म्हणणं आहे की आठ नाही तर एक एक दोन दिवस आणखी थांबायचं आहे. एक दोन दिवस थांबणार आहे तसं पाहिलं तर.
परवा दिवशी
त्याला करमत असेल ना.
टाकला पाडून.
अरे देवा, हे पाय इकडं. बस रे बाबा, शांत थांब. तू आला ते ऑप्शन एका जागेवर आहे का?
नाही,
मग
इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतोच.
ए मामी पण सतावत असेल तर.
तुला सटवीन.
तर असं आहे, खूप पाजी आहे. तुम्ही पाहिलं असेल पहिल्या व्हिडिओमध्ये, ज्या दिवशी आला त्या दिवशीच त्यानं पूर्ण बनपणा चालू केला होता. आणि आणि तुम्हाला सांगितलंच आहे आता, आई पण आली होती सोबत जालन्याला.
आता काय करतो त्याने?
आणखी नाराजी काही?
काहीच काहीच नाही. शॉपिंग केली ना तुम्ही आता सगळ्यांसाठी?
शॉपिंग केली का? तर असं आहे, थोडंसं खरेदी वगैरे करायचं, तेच सांगितलं तुम्हाला व्हिडिओमध्ये की काय खर्च.
शाली मस्त भेटल्या.
चांगली आहे का? दाखव ना पूर्ण, खोल ना इकडेच, खोल पूर्ण.
दाखवत नाही, दाखवत नाही.
केवढी आहे, किती लहान आहे का मोठी आहे, लांब आहे का?
भरपूर लांब आहे. हम्म. हम्म?
तर आणखी एक दोन आणायच्या होत्या, पण ते थोडंसं हां.
ते वज वजन नाही आणता ते तुकडं जास्त वजन
हा
डबल आहे.
वजन आहे त्यानं आणलं.
आबू बाबा, मी आबू बाबा.
आणि त्याची किंमत किती असेल तुझ्या मते? किंमत किती असेल त्याची?
हम्म?
किती चार्ज असेल ते?
चारशे रुपये.
थांब रे बाबा, बाजूला थांबतो.
दोनशे पर्यंत.
हां, दोनशे रुपयाचीच आहे. तिनं पाहिलं असेल व्हिडिओमध्ये राधिकानं, त्यामुळे समजलं ती दोनशे रुपयाची आहे.
गाडी काका.
जास्त महाग पण नव्हती झाली ती, चांगली होती.
चांगलं भेटलं ना. तिकडे स्वस्त भेटते.
आणि स्वेटर पण आहे.
छोटं दे घालतो.
घालता का
आणि तिकडं एवढी थंडी असते की आम्हाला तर पूर्ण स्वेटर वगैरेच घ्यावं लागलं,
हो.
ते कपडे ते बापा त्या ओम पडला होता तेव्हा ते बाप्पा आम्ही कसं काय करत जाऊ.
कपडे घ्यावं लागले सर. हां हो,
ओम कुठं पडली?
मग ते थंडीनं तब्येत खराब झाली त्याची,
तर ते हां तब्येत खराब खराब झाली होती. चक्कर वगैरे आले होते तिथं
चक्कर आली
टेकडीवर.
पूर्ण हे होते ना, रक्त ब्लड कट.
हो तरी ते कपडे किती त्या अंगावर होते गरम, ते थंडी सहन नाही होत ना.
हो, थंडी नाही, ते कपडे आणि त्यांना पूर्ण पॅक होते माणूस,
हा ते घाम आला त्याले, जीव कसा घासून करत चोयलं मग सगळ्या जणांना.
घाम येते ना अंगाला. हां, थंडात थोडी झालीच होती त्याची तब्येत खराब, त्याचीच नाही तर सर्वाला.
हो
जेव्हा तिकडे गेलो होतो ना आपण
हा हा.
हो
तेव्हा असं जे असते ऑक्सिजन लेवल थोडीशी कमी झालेली असते,
तिथं ऑक्सिजन कमी हा.
हो
तर तिथं सर्वालाच
झिरो टेम्परेचरमध्ये.
झिरो टेम्परेचर डिग्री होतं पूर्ण.
म्हणजे टेकडीवरती गेलेस ना?
हां, एकदम टेकडीवरती. आणि त्याच्यामुळे सर्वाला बऱ्याच जणांना चांगल्या चांगल्या जरा उलट्या हे ते मळमळ सर्वाला, कारण पूर्ण ऑक्सिजन नव्हतं.
हो
त्याच्यानंतर काही जणांना बी पीचा त्रास असते, म्हणजे सर्वाला त्रास असते ना, एवढ्या उंचावरती गेल्याच्या नंतर त्रास होते, त्याच्यामुळेच थोडंसं तब्येत खराब होते, चांगल्या व्यक्तीची होते आणि काही जणाला तर खूप त्रास होते.
हो ओम पडला होता. इतक्या दूर जाणं का हे आहे का मग बर्फात नाही.
तर असा आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ हा इथंच संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर इकडेच सर्वांना सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा.
सबस्क्राईब.
तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
Bye bye.